हे बघा, हे धायरी फाट्यावरनं ते नांदेड सिटीकडनं जो उतरणारा रस्ता आहे तिथे सगळी नो एंट्री आहे खरं तरी बघा, पण इथे बिनधास्त वाहतूक चालू असते. इथे पोलीस मित्र पण इथे उभे आहेत, पण त्यांचं त्या बाजूला लक्ष नाहीये, ते इकडच्या बाजूला बघून हे करतायत. आणि हे बघा, हे बिनधास्त चाललेत. पोलीस मित्र इथे असताना सुद्धा हे जात आहेत. आमच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर जबाबदार कोण आहे याला?